नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमामध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज या उपक्रमातली दोनशे बारावी गझल मी आपल्यासमोर ठेवतोय. आज तीस जून दोन हजार चोवीस, येत्या शनिवारी म्हणजे आणखी सहा दिवसांना आषाढ महिना सुरू होतोय. आषाढाचा पहिला दिवस हा महाकवी कालिदास दिन म्हणून आपण साजरा करत असतो. तर त्या महाकवी कालिदास यांना विनम्र अभिवादन करतो. गझल आहे, गझलेचं नाव आहे उतारी. ऐकून तृप्त झालो हे बोलणे विखारी, ऐकून तृप्त झालो हे बोलणे विखारी, त्यातून जीवनाला आली नवी उभारी. ऐकून तृप्त झालो मी बोलणे विखारी, त्यातून जीवनाला आली नवी उभारी. रस्त्यावरील आहे सामान्य कार्यकर्ता, रस्त्यावरील आहे सामान्य कार्यकर्ता, रस्त्यावरीच माझी पसरेन मी पथारी. रस्त्यावरील आहे सामान्य कार्यकर्ता, रस्त्यावरीच माझी पसरेन मी पथारी. पत्ते पिसून आला हातात डाव नवखा, पत्ते पिसून आला हातात डाव नवखा, थोडी विचारपूर्वक करतोय मी उतारी. पत्ते पिसून आला हातात डाव नवखा, थोडी विचारपूर्वक करतोय मी उतारी. त्यांचा सुगंध त्यांना लखलाभ होत जावो, त्यांचा सुगंध त्यांना लखलाभ होत जावो, पाहून दर्प त्यांचा येते मला शिसारी. त्यांचा सुगंध त्यांना लखलाभ होत जावो, पाहून दर्प त्यांचा येते मला शिसारी. प्रहरास मी म्हणालो तू धाव शांततेने, प्रहरास मी म्हणालो तू धाव शांततेने, माझी पहाट होते केव्हा तरी दुपारी. प्रहरास मी म्हणालो तू धाव शांततेने, माझी पहाट होते केव्हा तरी दुपारी. आता हिमालयाला हा प्रश्न भेडसावे, आता हिमालयाला हा प्रश्न भेडसावे, येथे नदी म्हणोनी का वाहती गटारी. आता हिमालयाला हा प्रश्न भेडसावे, येथे नदी म्हणोनी का वाहती गटारी. श्रद्धेत फक्त आता हे सत्य बारमाही, श्रद्धेत फक्त आता हे सत्य बारमाही, देवा पुढील मेवा खातो इथे पुजारी. श्रद्धेत फक्त आता हे सत्य बारमाही, देवा पुढील मेवा खातो इथे पुजारी. परजून ठेवलेल्या त्यांनी जिव्हा नव्याने, परजून ठेवलेल्या त्यांनी जिव्हा नव्याने, म्हणूनच घेत नाही मी घाव ही जिव्हारी. परजून ठेवलेल्या त्यांनी जिव्हा नव्याने, म्हणूनच घेत नाही मी घाव ही जिव्हारी. मी कोणत्या क्षणाचा देऊ कसा भरोसा, मी कोणत्या क्षणाचा देऊ कसा भरोसा, आयुष्य हे तसेही असते खरे जुगारी. मी कोणत्या क्षणाचा देऊ कसा भरोसा, आयुष्य हे तसेही असते खरी जुगारी. ऐकून तृप्त झालो हे बोलणे विखारी, त्यातून जीवनाला आली नवी उभारी, त्यातून जीवनाला आली नवी उभारी. धन्यवाद.